अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या. महाराष्ट्राची सुरक्षा व्यवस्था व्यवस्थित करा, नाहीतर खुर्च्या. महाराष्ट्राची सुरक्षा व्यवस्थित करा, महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था व्यवस्थित करा. महिलांना सुरक्षा, महिलांना सुरक्षा, महिलांना सुरक्षा. राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या. महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था ठीक करा. महाराष्ट्राची कायदा व्यवस्था व्यवस्थित करा. महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था व्यवस्थित करा. राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या. महिलांना सुरक्षा, महिलांना सुरक्षा, महिलांना सुरक्षा. राजीनामा द्या, राजीनामा द्या. राजीनामा द्या, राजीनामा द्या. महिलांना सुरक्षा व्यवस्था, महिलांना सुरक्षा, महिलांना सुरक्षा. अरे महिलांना सुरक्षा. राजीनामा द्या, राजीनामा द्या. राजीनामा द्या, राजीनामा द्या. महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था ठीक करा.
आम्ही ज्या महाराष्ट्रामध्ये महिला अत्याचाराच्या घटना वाढत आहेत त्या संदर्भा संदर्भामध्ये आजच्या दिवशी आमचं हे आंदोलन होतं.
दोन्ही पण गेले ते
गेल्या काही दिवसांमध्ये पुण्यामधलेही तुम्ही ज्या अत्याचाराच्या घटना वाढल्या असेल, दररोज
पडतोय का तेव्हा सोड का?
रोज रोज आपण जेव्हा टी व्ही चालू करतो तेव्हा नवीन कुठली ना कुठली महिला अत्याचाराची घटना ही समोर येताना दिसते.
लय चुळबुळ राव तुमची.
म्हणजे पुणे आधी आपल्याला म्हणायचं आपण की पुणे तिथे काय उणे, तसं आता म्हणायला लागतंय पुणे तिथे गुन्हेच गुन्हे झालेत का काय, कारण रोज गुन्हे, रोज गुन्हे, रोज गुन्हे, म्हणजे पुण्याचं आता गुन्हे नाव करून द्यायला काय हरकत राहिलेली नाही असं म्हणायला लागेल. पण आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असं कुठलंही गाव, असा कुठलाही जिल्हा राहिलेला नाहीये की जिथे महिला अत्याचाराच्या घटनांची नोंद झाली नाही.
अरे काय माणूस आहे तू.
आमच्या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारकडे एकच मागणी आहे की जो शक्ती कायदा महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये मंजूर झालेला, त्या कायद्यामध्ये अशा काही तरतुदी केलेल्या होत्या की जेणेकरून गुन्हेगारांवरती आळा घालण्यासाठी मदत झाली असती. तो शक्ती कायदा तीन साडेतीन वर्ष झाले अडगडीत पडला आहे. तो का मंजूर केला गेला नाही सेंट्रल गव्हर्नमेंटकडून, तो का पुढे मंजूर होऊन आपल्याकडे आला नाही, याचे अनेक अनुत्तरित प्रश्न आम्हाला आहेत, त्या प्रश्नांची उत्तरं मागतोय. त्याचबरोबर जेव्हा अशा घटना महाराष्ट्रामध्ये होत आहेत तेव्हा पोलीस यंत्रणा काय करते, त्या पोलीस यंत्रणा त्यांच्यावर कडक कारवाई का करत नाहीये हाही आमचा सवाल आहे. कारण अनेक ठिकाणी आपण बघतोय की घटना नोंदवायला देखील महिला जिच्यावर अत्याचार झालेला आहे त्या महिलेला संघर्ष करावा लागतो. दोन दोन चार चार दिवस ती घटना नमूद केल्या जात नाही, का तर फक्त ती रेकॉर्डवर येऊ नये. त्या महिलेला सुरुवातच पोलीस स्टेशन पासून होते की तिच्यावर गुन्हा, तिला गुन्हा नोंद करत असताना तिची गुन्हा तक्रार घेतली जात नाही. तक्रार गेली घेतली गेली तर कारवाईला उशीर लागतो. कारवाईला उशीर लागल्यानंतर ते कोर्टात जातं. कोर्टात गेल्यानंतर दहा दहा बारा बारा वर्ष जर आम्हाला न्याय मिळत नसेल, माझ्या माता भगिनींना न्याय मिळत नसेल, तर त्या न्यायाला अर्थ राहत नाही. शेवटी म्हणतात ना, justice delayed is justice denied.
महिला आयोग महिला आयोग कुठेतरी कमी पडते का या सगळ्यात?
तुम्ही कमी पडतच आहे ना. जर त्या फक्त मला असं वाटतं काहीतरी फक्त चांगलं मेकअप करून हाय हायली फायली चांगलं जायचं आणि सगळ्या पक्षाच्या कार्यक्रमांमध्ये मटकायचं एवढंच तिथे काम दिसतंय. त्यांच्या जवळ त्यांच्या पुण्यामध्ये ज्या घटना झालेल्या आहेत त्या घटनांवरती त्यांना त्यांचं साधं वक्तव्य चिकार शब्द आलेला नाहीये. काल गुलाबराव पाटील यांनी जे वक्तव्य केलं त्याच्यावर त्या बोलल्या नाहीयेत.
हॅलो सर, आलो ना मी, आलो का सर?
स्वारगेटच्या घटनेमध्ये ज्या त्यांच्याच सत्ताधारी पक्षाच्या आमदारांचे जे सहकारी होते त्याच्यावर त्या बोललेल्या नाहीयेत. अशा मंत्रिमंडळातल्या अनेक मंत्र्यांवरती महिला अत्याचाराच्या घटना नोंद आहेत, त्यांच्या राजीनाम्याची त्या मागणी करणार नाहीत, त्यांना पाठीशी घालण्याचं काम करतात. म्हणजे त्या कुठल्या तरी एका पक्षाच्या आहेत, त्या संपूर्ण महाराष्ट्राच्या महिला आयोगाच्या अध्यक्ष नाही आहेत. त्या महिला आयोग म्हणजे फक्त सत्ताधारी पक्षाच्या बाजूचीच हे करणारच महिला आयोग आहे.